आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आणि आज मित्रांनो, खरं म्हणलं की आज आपण कुठे जायचं नाही मित्रांनो. जायचं असेल तर मी घरापासून ब्लॉग चालू करत नाही, कारण का ते लय लाँग पडतो आणि डायरेक्ट बाहेर गेल्यानंतरच दाखवतो. आमचा पिल्या तिकडे वर काम करतोय, कारण का आम्ही माळ्यावर घर बनवणार आहे मित्रांनो, कारण का सेफ्टीसाठी. ए, तिथे नको टाकू, तिथे नको टाकू, त्याच्यामध्ये घाण पडते. चला मित्रांनो, तर मित्रांनो, तुम्हाला घर बनवताना दाखवतो मित्रांनो. खरं म्हणलं की मी, चला, लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो लवकरच्या लवकर. आमचे थोडंफार काम राहिले, फक्त बाजूने करून टाकायचे. हो काय, इथपर्यंत आमचं झाले. हे हे लावून झाले आणि हे पण लावून झाले, ह्याच्यावर पण लावून झाले. म्हणजेच की इथं लाईट लावायला मी इथं बाजूचं फक्त लावायचं आहे मित्रांनो आम्हाला आणि ह्याच्या बाजूचं लावायचं आहे. आणि इथून एंट्रेस करणार आहे. म्हणजे इथून डायरेक्ट आलं ना, इथं लावलं ना, इथून डायरेक्ट आत घुसायचं, घर बिर बघायचं.
आपली सिक्रेट जागा आपण टाकू पण शकत नाही. बघितलं बघितलं तर.
कोण बघणार आहे? कोण बघणार आहे?
पाहुणे.
पाहुणे बघतोय आपला ब्लॉग.
बघितला तर.
तर मित्रांनो, ही आमची सिक्रेट जागा आहे, तर झोपायला पहिले येणार आहे. आणि काय रे?
हा.
लय मजा येणार आहे. आणि ते बाजूचं फक्त लावायचं आहे मित्रांनो. आणि इथं आमचं 60% काम झालं ना रे. इथं धूळ येते म्हणून आम्ही तुम्हाला नीट दाखवू शकत नाही मित्रांनो. इथं झालं आहे आमचं घर बऱ्यापैकी. आता म्हणजे काय म्हणतात, कसं काय मित्रांनो, कसा आहात? आता आपण काय बनवलं तुम्हाला माहीत नसेल. आता आपण बनवलं सिक्रेट रूम. सिक्रेट रूम म्हणजे आता वर बनवले, सगळं आमचं झालं. मी अजून आंघोळ केली नाही. मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करतो. पहिल्यांदा वर जाऊन दाखवतो मित्रांनो तुम्हाला. इथून वर जायचं. हो का, इथून वायर घेतली आम्ही. आणि ए बंद कर. हे बघा आमचं सिक्रेट रूम मित्रांनो. हो का, हे बघा, वाव. तर मित्रांनो, लय भारी वाटतं. इथं बल्ब पण लावला आम्ही, इथं बोर्डाची पण सोय केली, सगळं स्टार्टिंग चार्जिंग बिर्चिंग आणि इथं सगळं कसं वाटतंय तुला इथे? हा, लय मजा येते मित्रांनो आम्हाला. तुम्ही आता बघितलंच, आता कसं वाटतंय ते सांगा आम्हाला. सिक्रेट रूम आम्ही इथं बनवले, फक्त तात्पुरत्यासाठी बनवले, पण आम्ही तोडणार नाही. 2-4 दिवस इथे राहणार आहे मस्तपैकी. इथं सगळं पॅक करून टाकलं, कारण का इथं लाईट येते ना, म्हणून ते बाहेर उजेड कोणाला जावं नाही म्हणून, कोणालाच कळायला नाही पाहिजे. असल्या ठिकाणी बनवलं, माळ्या बनवले, माळ्या घराच्या वर. चला मित्रांनो, मी अजून आंघोळ केली नाही, आंघोळ करतो आणि तिथे चहा बी प्यायला येतो. तर मग मित्रांनो, आपण पिल्याला सांगू आपलं सिक्रेट रूम शोधायला. चला, त्याचं काही रिॲक्शन असते सांगू मित्रांनो. चला.
सांगशील ते करशील का? तुला एक सिक्रेट रूम शोधायचंय. हा, सिक्रेट रूम शोधायचंय तुला आम्ही बनवलेला. हा, चल ना खाली.
3 वाजता शोधू.
आत्ता आत्ता म्हणतोय, लगेच 2 मिनिटं. नाही, लगेच 2 मिनिटं ते. चल चल. मला इथं सगळं बंद केलं आहे मित्रांनो. ते उघडायला गेलं ना, ए बघा आमचा सिक्रेट हावले. कोणी येऊ नाही म्हणे आम्हाला इथे डिस्टर्ब करायला. तर आता पिल्या सांगल. पिल्या, कसं वाटते तुला?
भारी वाटते.
आणि हे सगळं बंद करून घेतले, कोणी येऊ नये म्हणून, हे कौलांसाठी, कौलं दिसवू नये म्हणून. आणि ते बाजूने उजेड येतो ना, म्हणून हे बंद करून टाकलंय. इथं पण तेच आहे. आणि इथं हा बॅग घेऊन गेला आणि इथं गोदडी बिदडी मी टाकून घेतली. उशी पण आणली मित्रांनो. लय मजा येते मित्रांनो आम्हाला इथं. चला दाखवतो इथं 24 तास.
काय दाखवणार?
नको. चला मित्रांनो, आता इथं जरा झोपतो बिसतो, झोपतो जरा मजा. पवन आलाय तर दाखवतो तुम्हाला. तर पवन आलाय, पवन आलाय ना. थांब, थांब. पवन आला आम्हाला शोधत.
कुठं ग? आईच्या गावात ही घरी गेले.
This is the secret room. Enter. हे लगा ना लाईट.
अरे, गेली का काय? हाय, हाय.
आईच्या गावात.
आओ आओ, सिक्रेट रूम. पवन सेट, इधर रेंज भी है पूरा. हम इधर ही सोते भाई.
आम्ही तरीच होते. काय?
रेंज की कमीच नहीं इधर.
कुठं शिवलं?
वो लगाया हमने.
आणि हे कुठं आणलं?
इथे वो माती, वो पत्रा है हमारा.
ते काय उपयोग केलाय?
हो, तिकडली वायर आणली.
ते कुठे कुठं?
कालून आमच्या घरात.
दरवाजा कुठे आहे आपल्या घराचा? डोर?
डोर नहीं हो, ऐसे secret room.
Direct jumping.
हाँ, वही, इधर से जंपिंग, इधर से सोइंग बन के.
कोणता हिरवी light, green light.
Green light.
Green पट्टा लाईट.
लावायला सिक्रेट रूम.
मी आता सिक्रेट मी ह्याच्यात लावणार आहे की स्टुडिओ ती लावता येतं.
आणलीस?
नाही, त्याची आधीपासूनच हे पडली.
दिक्की आणखी मग.
देवाला लावली.
मग राहून दे मग.
नाही, ते काढणार आहे मी पण. आपला स्टुडिओ आहे ना वरती, तिथं त्याला लावायचं. हे स्टुडिओ नाही, सिक्रेट रूम आहे.
ये हमारा सिक्रेट रूम, ये देखो, ये भी आ रहे डॉग.
कोण घेत?
ये फिर.
ग्रीन लाईट लावली असतो ना म्हणून.
घातला असतं.
गेमिंग स्टुडिओ, गेमिंग स्टुडिओ भी बनाएंगे इधर. आप सबस्क्राइब लाइक करो, सबस्क्राइब लाइक करो, अब बोलो.
लाईक.
सबस्क्राईब लाईक. हे गेमिंग स्टुडिओ पण बनवणार इथे. सबस्क्राईब लाईक करायला सांग.
तर मग मित्रांनो, मी प्रतिष्ठित व्यक्ती, ह्या घराचा एक महत्वाचा लहानांमध्ये मी सर्वात मोठा आहे. तर मी या घराचा एकुलता आपल्या एक मोठा मुलगा. आमची जी बारकी गँग आहे ना चार जणांची, त्यातला सर्वात मी मोठा आहे.
ए, मी मोठा आहे.
आहे मोठा वयाने, पण मलाच मोठे मानतात, कारण का जास्त हट्टी गुट्टे असतात.
हो, हो, हो.
तो फक्त 30 किलोचा.
ए, 19-20 का फरक आहे.
40-20 का बरं.
तर मित्रांनो, याला याला शोधायला सांगत होतो, तू शोधलास.
मी माझा परिचय मी आता इथं येणार आहे.
मी येणार होतो खाली.
आता मी इथंच राहतो, पण आता इथं आपल्याला झोपायला लागेल, कारण का काय विषय आहे, आम्ही रात्रीचं इथंच झोपतो ना खाल्ल्या घरी. आता सार्थकने वरती सिक्रेट रूम केली म्हणले आपल्या आम्हाला वरतीच झोपायला लागेल, कारण का आम्ही पहिलं खाली झोपायचो. आता मांजर बिंजर हागलं की त्याच्या बोच्यावर रॅपटा टाकून मग त्याचा गु परत आत
तर मित्रांनो, आता आम्ही सिक्रेट रूम, कारण का इथं आम्हाला इथं रेंज नाही भेटत घरा मेन मुळात. तिथं आम्हाला दरवाजा बशी जायला लागतं आणि आता इथं रेंजची कमी नाही मित्रांनो.
अख्खी रेंज इथे.
नाही, थोडी थोडीच येते, पण 3% येत होती तिथे इथं कोपऱ्यात.
अगो पया वय बा.
आणि आता रेंजची कमी नाही मित्रांनो. आता आम्ही झोपून पण नेटवर्क चालू शकतो.
जीवन गाडी.
आणि अशासारखी नवीन नवीन ब्लॉग बघत बसा मित्रांनो. कसं वाटतं ते सांगा. हे सिक्रेट रूम बनवलं आम्ही. इथं आम्ही काय पण करू शकतो. काय करू शकतो? मजा करू शकतो.
काय करू शकतो?
मजा करू शकतो.
हा?